की हे उमेदवार लोकसभेमध्ये संविधानाच्या बाजूने आहेत की हुकुमशाहीच्या बाजूने आहेत की हिटलरशाहीच्या बाजूने आहेत, हा ह्यामधील महत्त्वाचा प्रश्न आहे. राहुल नार्वेकर जे आहेत हे संविधान विरोधी आहेत. त्यांना संविधानाचं पडलेलं नाही काही. ज्यांनी भायखळ्यामध्ये कामच नाही केलं अशा व्यक्तीला, जो ईडीच्या चौकशीला घाबरून गेलेल्या व्यक्तीला, ज्याने आपलं आयुष्य घडवलं त्या प्रामाणिकतेला विसरून जो माणूस पळून गेलेला आहे, ज्या गटामध्ये गेलेला आहे, ज्या BJP बरोबर गेलेला आहे, त्यामुळे लढण्याची ताकद नसलेल्या व्यक्तीला लोकसभेमध्ये इथली जनता पाठवणार नाही.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. देशभरात लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. मुंबईतून दक्षिण मुंबईतून उमेदवार जाहीर झालेले आहेत. खासदारकीच्या निवडणुका या महत्त्वाच्या निवडणुका म्हणून मानल्या जात आहेत. या ठिकाणी या परिसरातून किंवा या दक्षिण मुंबईतून दिग्गज उमेदवार उभे राहिलेले आहेत. अरविंद सावंत हे उद्धव ठाकरे गटातर्फे उमेदवार आहेत, राहुल नार्वेकर भाजपतर्फे आणि शिवसेना शिंदे गटातर्फे यशवंत जाधव असे उमेदवारांची नावं येत आहेत. एक बाजूला महाराष्ट्र नवनिर्माण सेना या महायुतीशी कुठेतरी निगोशिएट करताना पण दिसते. याच बातमीला अनुसरून किंवा या लोकसभाच्या निवडणुकीला अनुसरून आपण वंचित बहुजन आघाडीचे मुंबईचे समन्वयक श्री मनोज मर्चंडे यांच्यापर्यंत आलेलो आहोत आणि आपण या उमेदवारांच्या विषयावरती आणि या दक्षिण मुंबईतल्या राजकारणाविषयी यांच्याकडून जाणून घेणार आहोत, काही चर्चा करणार आहोत. मनोजजी, स्वागत आहे आपलं. काय म्हणणं आहे तुम्हाला? आता हे सगळे उमेदवार आहेत, आता या ठिकाणी ही लढत खूप महत्त्वाची ठरणार आहे, पूर्ण देशभरासाठी महत्त्वाची ठरणार आहे. महाराष्ट्रात मोठी घडामोड झालेली आहे, शिवसेनेच्या दोन शिवसेना झालेल्या आहेत, राष्ट्रवादी फोडण्यात आलेली आहे किंवा राष्ट्रवादीचे पण दोन गट झालेले आहेत. ह्या सगळ्या गटातटांच्या राजकारणामध्ये पक्ष अस्थिर, लोक कन्फ्यूज आहेत. नेमकं तुम्हाला काय वाटतं की काय होतंय किंवा ही निवडणूक कशी लक्षणीय राहणार आहे, काय महत्त्वाचं वाटतं याच्यात?
माझं स्पष्ट मत आहे की लोक अस्थिर नाही आहेत, लोक स्थिर आहेत. त्यांना निश्चिंत माहिती आहे की आम्हाला मतदान कोणाला द्यायचं आहे. त्यांना हेही माहिती आहे की BJP, RSS, Shinde गट किंवा अजित पवार गट ह्यांच्याबरोबरती काय करायचं आहे. वंचित बहुजन आघाडीचं आणि महाविकास आघाडीचं जरी नातं जुळत नसलं तरी आमचा रस्ता एक आहे, आमचं ध्येय एक आहे की संविधान वाचवणं. काय विषय असू शकतात ह्या सगळ्यामध्ये, परंतु दक्षिण जिल्हा जो आहे ह्याच्यामध्ये उमेदवार जर पाहिलेत तर ह्या चारी पक्षाचे, पाचही पक्षाचे उमेदवार आहेत, हे सगळे दिग्गज उमेदवार आहेत, ज्याने विधानसभा लोकसभा गाजवलेले असे लोक आहेत. आणि सगळं होत असताना एक अर्थाने आपल्याला हे पाहायचं आहे की हे उमेदवार लोकसभेमध्ये संविधानाच्या बाजूने आहेत की हुकुमशाहीच्या बाजूने आहेत की हिटलरशाहीच्या बाजूने आहेत, हा ह्यामधील महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून दक्षिण जिल्ह्यातले जे हे उमेदवार आहेत ह्या संदर्भामध्ये हा क्रायटेरिया असा आहे की इथली जी जनता आहे ती संविधानाच्या बाजूने आहे. झालेल्या पक्षफुटीच्या नंतरच्या आजची जी परिस्थिती आहे ती बरीच काही ह्या राजकारणामध्ये बदल घडवत आहे. बघूया पुढे काय होत आहे ते.
आता उमेदवारांबद्दल आपण म्हणायचं झालं तर काय वाटतं तुम्हाला? अरविंद सावंत आहेत, एक बाजूला राहुल नार्वेकर आहेत. राहुल नार्वेकरांनी कामाचा धूमधडाका लावलेला आहे. अरविंद सावंत <clears throat> 2 वेळा खासदार होते. काय वाटतं तुम्हाला?
अरविंद सावंत यांनी मागील काही वर्षापासून लोकसभेमध्ये किंवा मीडियाच्या माध्यमातून त्यांना ज्या ज्या ठिकाणी स्टेज मिळाला त्या त्या ठिकाणी त्यांनी संविधानाचे पाठराखण केलेले आहे. त्यांनी ज्या पक्षाने आपल्याला मोठं केलं, ज्या पक्षाच्या बरोबर ते आपण राहिलं, त्याच्याने त्यांचं राजकीय कारकीर्द घडली. त्या मातोश्री कुटुंबाबरोबर ते आजही कायम उभे आहेत आणि स्वाभिमानी म्हणून त्यांनी आजपर्यंत तरी उद्धवजी ठाकरे साहेबांच्या बाबतीमध्ये बरोबर जायला ते तयार आहेत. त्याच्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला तयार आहे. उद्या काय होईल आम्हाला माहीत नाही, कारण नेता आज म्हणतो आणि उद्या BJPकडे असतो. परंतु अरविंद सावंत असं करणार नाहीत. त्यांनी जर लोकशाही वाचवण्यासाठी त्यांचा जर प्रयत्न असेल तर ती चांगली बाब आहे. राहुल शेवाळे जे आहेत, राहुल नार्वेकर जे आहेत, हे संविधान विरोधी आहेत. त्यांना संविधानाचं पडलेलं नाही काही, संविधानाबद्दल त्यांचं बोलणं नाही. त्याचं एक मोठं कारण असं आहे, फुटलेले गट सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला तो विषय चंद्रचूड सुप्रीम जज जे आहेत त्यांनी त्याच्या संदर्भामध्ये भूमिका काय घ्यायची लोकसभा अध्यक्षांनी, विधानसभा अध्यक्षांनी, ह्याचा नियम घालून दिले होते आणि त्याच्यातलं हेरिंग करून मुद्दे काढून दिले होते. त्या अनुषंगाने तो रिझल्ट द्यायचा होता. परंतु सुप्रीम कोर्टाने दिलेला जो निर्णय आहे, जो संविधानिक त्यांनी ज्या काय मांडण्या केल्या होत्या त्या सगळ्या बाजूला ठेवून मोदी सरकार, मोदी अमित शाह ह्यांच्या फेवरला कसा हा निर्णय जाईल आणि शिंदे गटाला सुरक्षित कसं केलं जाईल ह्या एकमेव भावनेने ज्यावेळेस विधानसभा अध्यक्ष असतो तो कुठला पक्षाचा नसतो, त्याने कधीही पक्ष बघितला नाही पाहिजे. त्याच्यासमोर येणारा जो विषय आहे त्या विषयाला न्याय कसा देता येईल ही जी अपेक्षात जी भूमिका महाराष्ट्रीय जनतेला पाहिजे होती आणि तो महाराष्ट्राचा माणूस होता, त्यामुळे आम्हाला त्या बाबतीत हे होतं की मराठी माणूस जो आहे तो निर्णय योग्य देईल, तो गुजरातला शरण जाणार नाही, तो नरेंद्र मोदी किंवा अमित शहाला शरण जाणार नाही, ही अपेक्षा होती. परंतु त्यांनी पक्षाच्या हेतुपोटी निर्णयच पूर्ण बदलला आणि सुप्रीम कोर्टाने दिलेला जो क्रायटेरिया होता तो पूर्णपणे चेंज केला. त्याच्यानंतर ज्यावेळेस त्यांनी परत सुप्रीम कोर्टमध्ये गेलं तर त्यांनी त्यांच्यावरती ताशेरे ओढले होते की आम्ही हा विषय वेगळा होता आणि त्याला आपण डायव्हर्ट केलं.
आता शिंदे गटाचे उमेदवार यशवंत जाधव पण इच्छुक आहेत या रेसमध्ये. आता भाजप यांना ॲग्री करत आहे का राहुल नार्वेकरांनाच पहिलं प्राधान्य दिलं जात आहे, हे आता पाहावं तर लागेलच. पण तुमचं काय मत आहे? आता कदाचित संभाव्य उमेदवार आपले यशवंत जाधव पण असू शकतात.
यशवंत जाधव साहेबांबद्दल जर बोलायचं म्हटलं तर भायखळ्याची परिस्थिती आम्ही मागील काही वर्षापासून पाहत आहोत. ह्या सगळ्या विभागामध्ये पाहत असताना त्यांनी त्यांच्या आपल्या भायखळा तालुक्यामध्ये त्यांचं काम पाहावं. तिथले असलेले स्थानिक प्रश्न जसेच्या तसेच आहेत. मग तो झोपडीचा प्रश्न असेल, त्या ठिकाणचे रोडचे प्रश्न असतील, त्या ठिकाणी ज्या काय बिल्डिंग आहेत, छोट्या छोट्या बिल्डिंग ज्या खूप वर्षापासून आहेत त्या तशाच आहेत, तिथल्या पाण्याचे प्रश्न असतील, तिथल्या स्वच्छतेचा प्रश्न असेल, त्यांनी फक्त एकच काम केलं, यामिनी जाधव, यशवंत जाधव आणि भिंती रंगवण्यापलीकडे दुसरं काही काम नाही केलं. दुसरा मुद्दा त्यांच्याबद्दल जर बघायला गेला तर त्यांच्यावरती आरोप झालेले आहेत. प्रामाणिकता किती आहे ती त्यांनी उद्धव ठाकरेंबद्दल किंवा बाळासाहेब ठाकरेंबद्दल दाखवलेली आहे. त्यामुळे जो माणूस आपल्या संघटनेबद्दल प्रामाणिक नाही, जो माणूस ईडीच्या चौकशीला घाबरला, त्या माणसाला लोकसभेत निवडून द्यायचं एवढी दक्षिण जिल्ह्यातली जनता मूर्ख नाही. ही जनता जी आहे दक्षिण जिल्ह्यातली ही अभ्यासू आहे. ह्या ठिकाणी बरेच नेते लीडरशिप या लोकांनी घडवलेली आहे. म्हणजे मग चळवळीतले लीडर असतील किंवा ते संविधानिक पदातील लीडर असतील. त्यामुळे इथला जो मतदारसंघ आहे तो अप्रामाणिक व्यक्तीला, ज्याने भायखळ्यामध्ये कामच नाही केलं अशा व्यक्तीला, जो ईडीच्या चौकशीला घाबरून गेलेल्या व्यक्तीला, ज्याने आपलं आयुष्य घडवलं त्या प्रामाणिकतेला विसरून जो माणूस पळून गेलेला आहे, ज्या गटामध्ये गेलेला आहे, ज्या BJP बरोबर गेलेला आहे, त्यामुळे लढण्याची ताकद नसलेल्या व्यक्तीला लोकसभेमध्ये इथली जनता
आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं पण वाटाघाटी चालू आहेत, बातम्या चालू आहेत सातत्याने, तर या बाबतीत काय म्हणणं आहे तुमचं की आता त्याचा फायदा भाजपला, अजितदादा पवारांना किंवा शिंदे गटाला होणार आहे किंवा कसं काय, याच्या त्या अँगलला काय बघता तुम्ही? या पाचव्या ह्या नवीन खेळाडूकडे काय पाहतात?
मनसेच्या बद्दल एक फेमस डायलॉग आहे, उठ दुपारी घे सुपारी. दुसरी गोष्ट, मनसेने आपले उमेदवार जे लढवायला पाहिजे होते ते आत्तापर्यंत कधी त्याच्यावरती भाष्यच केलं नाही. म्हणजे राज ठाकरे लोकसभा लढणार आहेत की नाही हाच मुळात प्रश्न आहे. दुसरं महत्त्वाचा प्रश्न असा आहे की मध्यंतरी ते दिल्लीला गेले, मीडियाने प्रश्न विचारला की बाबा आपण दिल्लीत आलेला आहात आणि आपली काही वाटाघाटी ह्या ठिकाणी युतीच्या संदर्भात होणार आहेत का? त्यांचं एवढंच म्हणणं होतं की मला या म्हणाले आणि मी आलो. म्हणजे एवढं कमजोर नेतृत्व मी महाराष्ट्रामध्ये पाहिलं नाही की BJPने फक्त या म्हटलं आणि मी गेलो. राज ठाकरेंच्या बाबतीमधलं हा जो प्रकार जो झाला तो अख्ख्या महाराष्ट्राने देशाने पाहिला. त्यांच्यातली जी आक्रमकता आहे ती आता जवळजवळ संपलेली आहे. त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांवरती एक मध्ये टीका आणि टिप्पणी केली होती की 1-2 सीटसाठी मी काय प्रकाश आंबेडकर नाही, आणि BJPने तर त्यांना अशीच अट घातले, या तर तुम्ही तुमचा पक्ष डिझॉल्व करा आणि शिवसेनेचा अध्यक्ष बना, म्हणजे शिंदे गटांचा अध्यक्ष बना, किंवा 2 जागा घ्या आणि कार्यक्रम निपटवा, नाहीतर तुम्ही आहेतच आम्हाला आमच्या स्टेजवरती येऊन आम्हाला पाठिंबा देणारे. त्यामुळे ज्या पक्षाचे ध्येयच नाही, धोरणच नाही, त्याचा नेत्या त्या लिडरशिपमध्ये लीडर करण्याच्या ताकदीचाच राहिलेला नाही. त्यामुळे मनसे जो आहे ह्या लोकशाहीमधलं जे फॅक्टर आहे त्याच्यामध्ये कुठेच नाहीत.
आता बाळासाहेबांचं नाव घेतलं, प्रकाशजी आंबेडकरांचं नाव घेतलं, या अनुसरून विचारतो, प्रकाश आंबेडकरांचं या युतीमध्ये किंवा यांच्या आपल्या ह्या नवीन अलायन्समध्ये किती वेळ पडेल? प्रकाश आंबेडकर यांचा स्वभाव असा आहे की ते स्वयंभू आहेत आणि एक स्वतंत्र विचारसरणी आहे त्यांची आणि ते देखील तडकेफड आहेत. तुम्हाला काय वाटतं तुमच्या नेत्याबद्दल?
प्रत्येकाला लीडरशिप जो असतो, जो लीडर असतो तो पुढचा 50 वर्षाच्या 100 वर्षाचा हा देश कसा असावा, त्याची रचना काय असावी, त्याचे नियम काय असावे असाच असतो. आणि लीडर हा स्वयं त्याचं स्वतःचंच मत असलं पाहिजे, त्याचा स्वतःचा अजेंडा असला पाहिजे आणि तो बाळासाहेब आंबेडकरांकडे आहे आणि त्यामुळे ते त्यांच्या अजेंड्यापासून ते दूर होत नाहीत. म्हणून जरी संजय राऊत म्हणत असतील किंवा महाविकास आघाडी म्हणत असेल की ह्या 4 जागा घ्या आणि आपण युतीमध्ये जाऊया, बाळासाहेब आंबेडकरांचा मुद्दा हा आहे की जागा हा नंतरचा प्रश्न आहे.
ज्या संघटनेच्या विरोधामध्ये, ज्या मोदीच्या विरोधामध्ये आम्ही लढणार आहोत, तर आम्ही आमचा अजेंडा काय ठरवलेला आहे? उद्या माझा भाग घेऊन, माझा सहभाग घेऊन तुमचे खासदार निवडून येणार, ते उद्या तुमच्या पक्षात राहणार आहेत की नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मी ज्या पक्षामध्ये आहे, माझी एक विचारसरणी आहे की या देशाबद्दल मला येणाऱ्या 50 वर्षामध्ये, 100 वर्षामध्ये मला सुरक्षित हा देश करायचा आहे. तो अजेंडाचे विषय तुम्ही ह्या पटलावरती घेणार आहात की नाही, तुम्ही मोदीला रोखणार आहात कसे? त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांचं असं मत म्हणतात आहेत की काही जे पुरस्कृत लोक असतात पक्षाचे, ते फाळणी करण्याचा प्रयत्न करत असतात की बाळासाहेबांनी 2 सीट घ्या, 4 देतायत ना, तुम्ही घ्या आणि लढा. तर बाळासाहेबांचा तो अटरी नाही आहे, क्लॅटरिया नाही आहे की मला 2 सीट द्या किंवा 4 सीट द्या किंवा 8 सीट द्या. तुम्ही द्या, सन्मानजनक द्या, आमचा सन्मानही झाला पाहिजे. पण त्याहीपेक्षा माझा जो विषय आहे आणि मोदीला आपण रोखणार कसे आहोत, तो पहिला आपला अजेंडा जो आहे तो क्लिअर करा. आणि तो जर क्लिअर होत नसेल तर मी तुमच्याबरोबर काय येऊ? मी माझ्या ताकदीवरती 5-6 खासदार निवडून आणू शकतो, एवढी आमची आता वंचितची ताकद आहे. तर मी 4 सीट घेऊन तुमच्याबरोबरती येणार आणि फरफटत जाणार, तर तो भाग नाही. त्यामुळे बाळासाहेब आंबेडकर हे राज ठाकरे नाही आहेत की दिल्लीतून कॉल आला या आणि मी जाऊन तिथे 2 दिवस वेटिंगला बसलो. म्हणजे राज ठाकरे साहेबांची अवस्था एवढी खराब आहे की त्यांना रात्री बोलावलं आणि दुसऱ्या दिवशी 4 वाजता भेट दिली. आणि कंगना राणावत ना पक्षामध्येही नाहीत आणि त्यांना बोलावलं आणि तिकीट जाहीर केलं. म्हणजे एक महिला आपला पक्ष विलीनही न केला आणि त्या ठिकाणी गेल्या, त्यांना लगेच अटेंड केलं. म्हणजे तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर पक्षप्रवेश होतो. ह्याच्यापेक्षा स्वाभिमानी जो नेता आहे तो राज ठाकरे की बाळासाहेब आंबेडकर हा जनतेने ठरवलेला आहे. दुसरा मुद्दा की लोकशाही आघाडी आणि वंचितची जी काही युती आहे त्याच्यामध्ये विषयाचं भांडण आहे, तिथे सीटचं भांडण नाही. त्यामुळे जो काही लोकांचा दबाव आहे, ठरलेल्या काही सुपारीबाज लोकांचा दबाव आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी 4 जागा घ्याव्या आणि जावं, तर आमच्यासाठी तो महत्त्वाचा नाही आहे. आमच्यासाठी हा महत्त्वाचा आहे की उमेदवार तो द्या जो जिंकून येईल, तो उमेदवार द्या जो पक्षाशी इमानदार राहील, तो उमेदवार द्या जो नरेंद्र मोदीला फाईट करू शकेल.
उमेदवारांची निवडणूक होत असताना किंवा उमेदवार निवडले जात असताना आता मंगलप्रभात लोढा पालकमंत्री यांचं देखील नाव येतं आहे आणि मंगलप्रभात लोढा एक फायनान्शियली खूप स्ट्रॉंग पार्टी म्हणून या दक्षिण मुंबईत मानली गेलेली आहे किंवा आहे. तर यांचं भाजपमध्ये बरंचसं वर्चस्व म्हणण्यापेक्षा त्यांचं एक दबदबा मानला जातो मंगलप्रभात लोढांचा. पण या निवडणुकीमध्ये, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मंगलप्रभात लोढांबद्दल तुमचं काय मत आहे, काय वाटतं तुम्हाला त्यांच्या विषयाबद्दल?
मंगलप्रभात लोढा कमर्शियल माणूस आहे.
मंगलप्रभात लोढा सामाजिक माणूस नाही आहे आणि त्यांचा जर वार्ड पाहिला किंवा त्यांचा मतदारसंघ जर पाहिला, त्या ठिकाणी ते बरेच वर्ष त्या ठिकाणी आमदार म्हणून काम पाहत आहेत. मी स्वतः त्या ठिकाणचा निरीक्षक असल्यामुळे मी तो पुरा एरिया जो मलबारील आहे तो पूर्ण पाहिला. ज्या ठिकाणी अख्खा मंत्री बसले जातात त्या ठिकाणची जर व्यवस्था तुम्ही पाहिली असाल तर रस्ते घाण, भिंती अस्वच्छ, त्या ज्या वॉल्स आहेत त्या ठिकाणच्या अस्वच्छ आहेत, झोपडीमध्ये आजही तसेच प्रश्न आहेत. कोळी समाज जो आहे त्या ठिकाणचा, ते सुशोभीकरणाच्या नावाने मंगलप्रभात लोढा कोळी समाजाला तिथे हे सांगत आहेत की तुम्ही जो करीत असलेल्या व्यवसायामुळे इथले जे प्रतिष्ठित लोक आहेत त्यांना दुर्गंधी येते, वास येतो आणि त्यामुळे इथे काही लोक येत नाहीत. म्हणून वर्षानुवर्ष ज्या कोळ्यांनी ही भूमी बसवली त्यांना उठवण्यासाठी तो दबावतंत्र वापरत आहेत. ज्या ठिकाणी आंबेडकर सदनपासून त्या ठिकाणच्या काही बिल्डिंग्स आहेत त्या ठिकाणी SRA project राबवत आहेत. तिथले काही लोक माझ्याबरोबर ते आले होते काल, त्यांनी कालच माझ्याशी मीटिंग केली. त्यांचं असं म्हणणं आहे की SRAमध्ये मी पात्र आहे आणि मलाच घर देत नाहीत, तर ठराविक पैसे घेऊन तिथली दुसरी लोकं जी आहेत त्यांना तिथे शिफ्ट केलं जातं आहे आणि आम्ही जवळजवळ 400 ते 500 लोकं त्या ठिकाणी बाधित आहोत. तो प्रश्नसुद्धा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तो हाताळणार आहोत. ह्याचाच अर्थ काय आहे, म्हणजे मोदींनी देश स्वच्छतेची मोहीम राबवली, ती मंगलप्रभात लोढांच्या त्या ठिकाणी दिसली नाही. जो VIP वर्ग आहे ज्या पद्धतीने त्या ठिकाणी तो सौंदर्य असलं पाहिजे, म्हणजे त्या सौंदर्याच्या बाबतीमध्ये मंगलप्रभात लोढा जे आहेत ते सिद्ध झालेले नाहीत. दुसरं महत्त्वाचं, तिथली जी स्थानिक जो SRA प्रकल्प असतील, झोपडपट्टी असेल, त्याच्याही बाजूने त्यांनी काम केलेलं नाही. कोळी समाजाच्या बाबतीत जो निर्णय आहे त्याच्याही विरोधात मंगलप्रभात लोढा आहेत. आणि कमर्शियल माणूस असल्यामुळे सामाजिक जी बांधिलकी असली पाहिजे त्यापासून ते कोसोकोस दूर आहेत. त्यामुळे लोकसभेमध्ये जाऊन ह्या सगळ्या प्रश्नामध्ये ते नेमकं मांडणार काय आहेत एक गोष्ट, आणि नरेंद्र मोदींना वरचढ माणूस नाही पाहिजे. त्यामुळे उद्या मंगलप्रभात लोढा चं जर महाराष्ट्रामधून जर त्याला निवडून आणून द्यायचं म्हणजे नरेंद्र मोदींना तो एक जी खटकत असलेली बाब आहे, कारण त्यांनी सेकंड लीडरशिप कधी ठेवलेली नाही. त्यामुळे अशा लोकांना ते पुढे आणतील असं मला वाटत नाही. जर मंगलप्रभात लोढांना ते जर सीट देत असतील तर कदाचित ते त्यांना पाडण्यासाठीच देत असतील असं आमचं मत आहे.
हे वंचित बहुजन आघाडीचे मनोज मर्चंडे होते. या लोकसभा निवडणुकांमध्ये आता आरोप प्रत्यारोप रंगणार आहेत, नवीन नवीन स्पष्टीकरणं आपल्यासमोर येणार आहेत आणि आपण ते आपल्या प्रेक्षकांसमोर आपल्यासमोर मांडणार आहोत. नक्कीच ही लढत आता नरेंद्र मोदी वर्सेस त्यांचे मोठे मोठे विरोधी गट किंवा विरोधी पक्ष ही नक्कीच होणार आहे. ही लोकसभा देशाच्या दृष्टीने किंबहुना ही मुंबईच्या दृष्टीने देखील महत्त्वाची मानली जाणार आहे. या पहिल्यांदा किंवा बऱ्याच कालावधीनंतर महाराष्ट्रामध्ये दोन राजकीय मोठे पक्ष फोडण्यात आलेत आणि ते किंबहुना भाजपने फोडले असं सर्व माध्यमांच्या माध्यमातून आपण ऐकत असतो. कॅमेरा पर्सन सिद्धेश हळदणकरसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.